जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांना माहिती आहे की 19 तारखेपासनं आपलं ग्राउंड सुरू होत आहे आणि त्या दिशेने तुमची तयारीसुद्धा सुरू असणार. पण यामध्ये एक अति आनंदाची बातमी आपण घेऊन आलेलो आहे विद्यार्थी मित्रांनो. या एका घटकामध्ये फक्त 119 फॉर्म आलेले आहे विद्यार्थी मित्रांनो, फक्त 119 फॉर्म आणि कॉम्पिटिशन जवळपास विद्यार्थी मित्रांनो एका जागेसाठी जर पाहायला गेलो तर जवळपास फक्त 20 उमेदवाराचं इथे कॉम्पिटिशन बसतं विद्यार्थी मित्रांनो. जागासुद्धा सांगणार आहे, कोणता घटक आहे ते सुद्धा सांगणार आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, जे विद्यार्थी म्हणताय की ग्राउंड होणे पॉसिबल नाही आहे, हे नाही ते नाही, त्याकडे लक्ष मुळीच देऊ नका. कारण की काही विद्यार्थी काय करत असतात, दुसऱ्यांना गाफील ठेवत असतात आणि स्वतः मात्र चांगली तयारी करत असतात आणि दुसऱ्याला गाफील ठेवून स्वतः मेरिटमध्ये बसण्याचा प्रयत्न करत असतात. तर विद्यार्थी मित्रांनो, त्यांचा प्लान आपल्याला सक्सेस होऊ द्यायचा नसेल तर तुम्ही स्वतः सिरियस व्हा आणि शेवटचे जे 2-3 दिवस बाकी आहे त्यामध्ये पूर्ण आपला कॉन्सन्ट्रेशन ग्राउंडवर ठेवा. 4-5 दिवस जरी तुम्ही अभ्यास केला नाही तर विद्यार्थी मित्रांनो त्याने काहीच प्रॉब्लेम होणार नाही आहे. फक्त तुम्हाला ग्राउंडला 40+ मार्क जर मिळाले तर विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला लेखीसुद्धा कमी काढावे लागणार आहे. हे सर्वच विद्यार्थ्यांना माहिती आहे, कारण की हातचे मार्क हे ग्राउंडमध्ये असतात. लेखी पेपर हार्ड येईल, सोपा येईल, मीडियम येईल, कोणाला काहीच माहिती नसतं. सेट पेपर येईल की कसा येईल, GK जास्त येईल, पण ग्राउंड हे तुमच्या हातचं आहे. सध्याच्या परिस्थितीमध्ये विद्यार्थी हे निगेटिव्ह खूप पसरवत आहे की 1600 मीटर असं, 1600 मीटरवर पाणी आहे, हे आहे, त्यांचा काहीच विचार करू नका. ते सर्व काही डिपार्टमेंट बघत बसेल. गृहविभागांनी जे काही व्यवस्था केलेली आहे ते सर्वांना सारखीच असणार आहे, कोणत्याही विद्यार्थ्यांसोबत अन्याय होणार नाही आहे. तर चला आपण बघूया कोणता घटक आहे. त्याआधी विद्यार्थी मित्रांनो आपल्या चॅनलला लाईक करा, अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करा, विद्यार्थ्यांमध्ये हा व्हिडिओ शेअर करा. सर्वात कमी कॉम्पिटिशन कुठे आहे ते सुद्धा आपण तुम्हाला सांगणार आहोत. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, आपण सर्वप्रथम आलेलो आहे ठाणे शहर आयुक्तालय यांचं जे वेळापत्रक आलेलं आहे, टाइम टेबल आलेला आहे ग्राउंडचा, तो बघूया. पहा, पोलीस शिपाई भरती आहे ही आणि पोलीस शिपाई चालक भरती आहे 22-23ची. शारीरिक मोजमाप व चाचणीचे वेळापत्रक, पोलीस शिपाई चाचणी, पोलीस शिपाई चालकची. ठीक आहे, आता बघा इथे उपरोक्त संदर्भीय विषयास अनुसरून कळवण्यात येते की पोलीस आयुक्त ठाणे शहर कार्यालयाच्या आस्थापनेवरील पोलीस शिपाई संवर्गातील 666 रिक्त जागा, भरपूर जागा आहे विद्यार्थी मित्रांनो इथे. आणि त्यानुसार इथे फॉर्म मागच्या वर्षीच्या तुलनेत खूप कमी म्हणता येईल, कारण की सिंगल फॉर्म आहे, पण तरी पण इथे बेटर ज्यांनी फॉर्म टाकलेला आहे त्यांनी टेन्शन घेण्याची गरज नाही, कारण की इथे जवळपास 18 ते 20 वर्षवाले विद्यार्थी जे फर्स्ट भरती राहतात, ज्यांनी ग्राउंडचं कधीही अनुभव नसतात, त्यांचं ग्राउंड असतं आणि इथे ते फक्त ग्राउंड मारू शकतात पण लेखी मारू शकत नाही. जे विद्यार्थी 21 ते 25च्या दरम्यान असतील त्यांचा अनुभवसुद्धा चांगला असतो, त्यांनी 1-2 भरत्या दिलेल्या असतात आणि त्यांचेच लागण्याचे चान्सेस जास्तीत जास्त असतात. 18 ते 20 वर्षादरम्यान विद्यार्थीसुद्धा लागतात पण त्यांचा टक्का हा थोडा कमी असतो. तर बघा, 5/3/2024 ते 15/4/2024 या कालावधीत आपले ऑनलाईन अर्ज भरून घेतलेले आहे, आपल्याला माहितीच आहे. आता बघा इथे त्यांनी काय काय दिलं आहे ते बघूया. तुम्ही वाचलं असेल, यामधून मला काय सांगायचं आहे, कॉम्पिटिशन कुठे कमी आहे, कुठे जास्त आहे, किती तुम्हाला फायदा होईल कोणत्या घटकामध्ये, ते आपण यासाठी व्हिडिओ बनवलेला आहे. कारण की हे सर्व काही तुमच्या टेलिग्रामवर कुठे कुठे तुम्हाला मिळालंच असेल, व्हॉट्सअपवर सुद्धा. तर बघा यामध्ये काय दिलेलं आहे, आपल्याला अर्ज भरण्यासाठी वेळ ह्या दिलेला होता. तर बघा त्यामध्ये पोलीस शिपाई पदासाठी 38,078 आवेदन अर्ज व चालक पोलीस शिपाईसाठी फक्त विद्यार्थी मित्रांनो 1527 फॉर्म आलेला आहे इथे. ठीक आहे, तर हे सुद्धा पॉझिटिव्ह घ्या आणि हे सुद्धा पॉझिटिव्ह घ्या, कारण की जागा भरपूर आहे इथे. त्यानंतर बघा, उमेदवारांनी ठाणे शहर आस्थापनेवर ऑनलाईन आवेदन अर्ज सादर केले आहेत. त्या अनुषंगाने 19/6/2024 म्हणजे 19 जूनपासनं तर 27 जुलैपर्यंत तुमचं ग्राउंड चालणार आहे. रोजी शैक्षणिक कागदपत्रे पडताळणी, शारीरिक मोजमाप. आता बघा काही काही विद्यार्थी म्हणत होते की कागदपत्र होणार नाही, तर बघा इथे काय म्हटलेलं आहे यांनी, शैक्षणिक कागदपत्र पडताळणी होणार आहे, तर डॉक्युमेंट्स न्यायचे आहे. तुम्हाला हॉल तिकीट आल्यावर त्याच्यावर सर्व काही इन्फॉर्मेशन असणारच आहे आणि त्यावर सुद्धा आपला व्हिडिओसुद्धा येणार आहे. आज तुमचं हॉल तिकीट येण्याची दाट शक्यता आहे. मोजमाप चाचणी व मैदानी चाचणीसाठी खालील नमूद केलेल्या वेळापत्रकानुसार उमेदवारांना नमूद तारखेस व वेळेस हजर राहण्याबाबत प्रवेशपत्र पाठवण्यात यावे. तसेच दिलेल्या वेळापत्रकानुसार हजेरीपट या कार्यालयाच्या त्यांच्या ते ऑफिशियलसाठी आहे. ठीक आहे, आता बघा हे सर्व काही विद्यार्थ्यांकडे असेल, त्यांना हे समजलंसुद्धा असेल किंवा नाही समजलं असेल तर आपण त्यांना थोडं शॉर्टली समजून देऊया. तर बघा पहिल्या दिवशी 19 तारखेला फक्त 500 विद्यार्थी बोलवण्यात येणार आहे. त्याचं कारण असं असतं कारण की पहिला दिवस असतो आणि नियोजन कसं कोणत्या इव्हेंटला किती वेळ जातो त्यासाठीच ते सुरुवातीला कमी विद्यार्थी बोलवण्यात येत असते. 500 दुसऱ्या दिवशीसुद्धा बोलवण्यात आले आहे. तिसऱ्या दिवशी डायरेक्ट 1500 केले, म्हणजे 1000नं वाढवलेले आहे. आणि बघा 22-23ला सुट्टी आहे, शनिवार रविवार सुट्टी असेल बहुतेक ही. त्यानंतर बघा सुरुवातीला त्यांनी ग्राउंड ठेवलेलं आहे मेल कॅन्डिडेटचं आणि पोलीस शिपायाचं. आता बघा मागच्या वर्षी जे स्टार्ट झालेली होती ते पोलीस शिपाई चालकची झाली होती, यावर्षी पोलीस शिपायाचा पहिला नंबर दिलेला आहे त्यांनी. तर बघा आणि ग्राउंडचं नाव बघू शकता, Saket police ground, Saket road, Thane west, pin दिलेला आहे. तर यामध्ये आपल्याला सांगायचं काय आहे, तर पहा यामध्ये त्यांनी सर्व काही टाईमटेबल बनवलेलं आहे, खूप चांगल्या पद्धतीने नियोजन केलेलं आहे. आता बघा इथे जर बघायला गेलो तर शेवटचा जो दिवस आहे, पोलीस शिपाई कॉन्स्टेबल ज्याला आपण म्हणतो, पोलीस शिपाई ज्याला म्हणतो, शेवटच्या दिवशी 990 विद्यार्थी बोलण्यात येणार आहे. 19/7 म्हणजे भरपूर ज्या विद्यार्थ्याला 19 तारीख मिळेल त्यांचं खूप चांगल्या पद्धतीने ग्राउंड बसणार आहे, त्याला खूप भरपूर टाईम मिळणार आहे, एक महिन्याचा टाईम मिळणार आहे. आणि महिला उमेदवारांना तर जवळपास 1.5 महिन्याचा टाईम मिळतो आहे, कारण की खूप शेवटी शेवटी त्यांचं ग्राउंड टाकण्यात आलेलं आहे. त्यानंतर बघा ड्रायव्हरसाठी 51 विद्यार्थी बोलण्यात आले आहेत त्याच दिवशी, कारण की त्यांना त्याच दिवशी वेळ मिळत आहे त्यांना. तर त्यानंतर बघा पोलीस कॉन्स्टेबल साठी मेल कॅन्डिडेट कोणते आहे, तर खेळाडू बघा खेळाडूंना बोलवण्यात येणार आहे. त्यानंतर बघा एक सर्व्हिसमॅनना बोलवण्यात येणार आहे आणि 990 हे एक सर्व्हिसमॅन आहे ज्या 19 तारखेला बोलण्यात आलेलं आहे. तर पहा यामध्ये police constable, police constable driver असे वेगवेगळ्या दिवशी बोलवण्यात आलेले आहे आणि स्पोर्ट पर्सन वगैरे यांना वेगवेगळ्या दिवशी बोलवण्यात आलेलं आहे. त्यानंतर बघा ड्रायव्हर पोलीस कॉन्स्टेबल 1408 विद्यार्थी हे 22 तारखेला बोलवण्यात आलेले आहे. एकाच दिवशी जवळपास ग्राउंड कंप्लीट करताय. आणि त्यानंतर बघा महिला उमेदवारांसाठी इथे सर्वात कमी फॉर्म आलेले आहे विद्यार्थी मित्रांनो, फक्त 6 ते 8 हजार, 8 हजारच्या आसपास पोलीस कॉन्स्टेबल या पदासाठी बघू शकता. महिला उमेदवारांनी इथे जरी 25 मार्क जरी घेतले ना तरी तुमचं पोलीस होणं हे 100% शुअर आहे, जर तुमचा लेखी 80+ असेल तर. मी आताच सांगून देतो, कारण की मागच्या वर्षीसुद्धा आपण आपलं एकमेव चॅनल होतं की ज्यांनी सांगितलं होतं की महिला उमेदवार 25+ ग्राउंड मारतील तर त्या क्वालिफाय होतील. आणि काही काही महिला उमेदवार फक्त 25, 26, 27 मार्कवर पोलीस झालेले आहे मागच्या वर्षी. जर तुम्हाला विश्वास नसेल तर आपलं चॅनल सर्च करा, त्यामध्ये आपण व्हिडिओ टाकलेला आहे, प्रूफसहित व्हिडिओ टाकलेले आहे आणि आपल्या चॅनलची महिला उमेदवारसुद्धा एक 27 मार्कवर लागलेली आहे पुणे ग्रामीण इथे. ठीक आहे, तर बघा मागच्या वर्षी तर पहा इथे 119 विद्यार्थी महिला उमेदवार हे चालक या पदासाठी आहेत, त्यावरच आपण टायटल टाकलेला आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि इथे महिलांसाठी किती जागा आहे ते सुद्धा तुम्हाला सांगतो बघा. आणि या महिला उमेदवारांना बघा किती वेळ मिळतो आहे, 27/7/2024ला त्यांचं ग्राउंड पडलेलं आहे. आणि महिला उमेदवारांचं बघा 23पासनं सुरू होत आहे, म्हणजे महिला उमेदवारांना खूप मोठा चान्स आहे. जरी तुम्ही आजपर्यंत प्रॅक्टिस केली नसेल तर आजपासून जरी सुरू केली तर तुमच्याकडे जवळपास 40 ते 45 दिवस तुम्हाला कालावधी मिळतो आहे विद्यार्थी मित्रांनो, त्याचा फायदा घ्या. सुरुवातीला आरामात प्रॅक्टिस करा शेवटपर्यंत. विद्यार्थी मित्रांनो, 27-23पर्यंत ज्यांचं ग्राउंड पडलेलं आहे इथेच ओळखू येत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, त्यांनी तर एकदम व्यवस्थित प्रॅक्टिस करा. कोणता कोणता इव्हेंट कमी आहे त्यावर जास्त भर द्या. त्यानंतर बघा, इथे आपण जे सांगतो आहे 119 जे फॉर्म आलेले आहे ते बघा, पोलीस शिपाई या पदासाठी एकूण 20 जागा आहे इथे ठाणे शहरला. इथे मी दाखवून देतो वर बघा, पोलीस आयुक्तालय ठाणे शहर, चालक पोलीस शिपाई 22-23ची भरती आहे. 1/3ला जाहिरात पडलेली होती. आणि बघा इथे महिला उमेदवारांसाठी बघा 7 जागा आहेत. आणि जर आपण विद्यार्थी मित्रांनो 119 जागेसाठी जर आपण पाहिलं तर फक्त 17 ते 18 महिला उमेदवारांचं कॉम्पिटिशन येतं एका जागेवर. आणि यामध्ये हाईटमध्ये कटणारे जर असतील तर विद्यार्थी मित्रांनो हे कॉम्पिटिशन 15च्या जवळपास येतं एका जागेसाठी. तर भरपूर चान्स या घटकामध्ये महिला उमेदवारांसाठी लागण्यासाठी आहे. ते शिपाई असो की चालक असो, दोन्हींना चांगला सुवर्ण संधी आहे. महिला उमेदवारांनी याचा फायदा घ्यावा अशीच एक विद्यार्थी मित्रांनो अपेक्षा आहे. आणि सर्व महिला उमेदवारांनी बिंदास या ग्राउंडचा फायदा घ्या, कारण की ते 800 मीटर रोडवर असतं आणि टायमिंग आपला कव्हर होतो. 100 मीटरला सुद्धा चांगल्या प्रकारे मार्क घ्या आणि विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला चांगल्यात चांगले मार्क मिळू शकते इथे. त्यासाठीच आपण हा व्हिडिओ आणलेला आहे. आणि इथे बघा जागासुद्धा भरपूर आहे, 666 जागा इथे आहे. आणि फॉर्मची संख्या विद्यार्थी मित्रांनो इथे महिला उमेदवारांची 8000 आहे आणि पुरुष उमेदवारांसाठी सुद्धा इथे कमीच कॉम्पिटिशन आहे. इथे जवळपास इथे बघा 30,000मधून जर आपण 8,000 काढले 38,000मधून तर 30,000 उमेदवार काहीच झालेले नाही मागच्या वर्षी. जर मीरा भाईंदरचा विचार केला, ठाणे शहरचा स्वतः विचार केला, पुणे ग्रामीणचा, पुणे शहरचा जर विचार केला, नागपूर शहरसारखा विचार केला तर तिथेच फॉर्म हे 40,000च्या वर होते. आणि ज्यांचं ग्राउंड हे 32-34च्या आसपास होतं ते डिस्क्वालिफाय ॲटोमॅटिक झालेले होते. पण यावर्षी 30-32वाले सुद्धा क्वालिफाय होणार आहे. त्यांनी आशा सोडू नका. जर तुमचं ग्राउंड 34 निघत असेल तर आजपासूनच विद्यार्थी मित्रांनो लेखीकडे जास्त भर द्या, कारण की तुमच्याकडून शक्य नसेल ग्राउंड वाढवणं तर विद्यार्थी मित्रांनो तुमचं 32-34 जर ग्राउंड बसत असेल पुरुष उमेदवारांचं तर त्यांनी बिंदास राहा. आपलं एकमेव चॅनल आहे की तुम्हाला योग्य मार्गदर्शन करत असतं विद्यार्थी मित्रांनो. तर या व्हिडिओमध्ये इथपर्यंतच, कारण की मागच्या वर्षी आपल्या चॅनलवरचे विद्यार्थी पुरुष उमेदवार 30 मार्कवर सुद्धा पोलीस झालेले आहे, 32वर सुद्धा झालेले आहे. त्याचा जर प्रूफ पाहिजे असेल तर त्यांनी मला बिंदास कमेंट करा. आणि विद्यार्थी मित्रांनो 30वर सुद्धा आणि 34 मार्कवर सुद्धा मुंबईसारख्या ठिकाणी मागच्या वर्षी पोलीस झालेले आहे आणि 34 मार्कवर विद्यार्थी मित्रांनो भंडारासारख्या ठिकाणी सुद्धा झालेले आहे. त्यानंतर वर्धेसारख्या ठिकाणी सुद्धा 36वर विद्यार्थी हे पोलीस झालेले आहे. तर ज्यांचं ग्राउंड 42, 46, 45, 47 असतं त्यांना घाबरू नका, कारण की यांचं फक्त ग्राउंडच असतं. ठीक आहे, काही काही विद्यार्थी असतात दोन्हीमध्ये एक्सलंट, पण यांना न घाबरता आपल्यामध्ये कॉन्फिडन्स ठेवा, कारण की आपण मागच्या वर्षी बघितलेला 27 मार्काची महिला उमेदवार ही लेखीमध्ये 87 मार्क घेऊन पोलीस झालेली आहे पुणे ग्रामीणला. त्यानंतर 29 मार्कवर, 25 मार्कवर सुद्धा काही झाले असतील, पण आपल्या चॅनलचे विद्यार्थी नव्हते. आपण उगीच कोणाचाही क्रेडिट घेत नसतो. तर पहा, सर्वांना आपण ऑल the best देतो आहे विद्यार्थी मित्रांनो आपल्या चॅनलवरून, आणि उगीच निगेटिव्ह जाऊ नका. आणि सर्वात मोस्ट इम्पॉर्टंट ही भरती आहे, कारण की एकच सिंगल फॉर्म आहे आणि एकाच फॉर्मसाठी पूर्ण ताकद लावा विद्यार्थी मित्रांनो, तुमचं नक्की यावर्षी काम होईल, कारण की फॉर्मच कमी आहे. तर या व्हिडिओमध्ये इथपर्यंतच, धन्यवाद.